की निवडणुकीसाठी म्हणून त्यांनी जो अर्ज केलेला आहे या लोकांनी, निवडणूक आयोगाने, त्याच्यामध्ये कोर्टाने असं सांगितलेलं की 3 दिवस ट्रेनिंगसाठी आणि 2 दिवस पोलिंगसाठी एवढंच फक्त आम्ही परवानगी देऊ, अन्यथा बाकीची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे कोर्टाचा पण आदेश आहे हा. पण हे आत्तापासून लोकांना सांगतात की रुजू व्हा आणि 3-3 महिने यांना पुढे शिक्षक यांना हवेत. कशासाठी हवेत? त्याच्यामुळे निवडणूक आयोगाशी आयुक्तांशी चर्चा करू आणि त्याच्यानंतर मी आपल्याला पुढे काय करायचं सांगेन.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए आज आप.
हे बस रे बाबा.
सर, पण मध्यंतरी काही काही संघटनांनी याच मुद्द्यावरून, ज्या शिक्षक संघटना आहेत मुंबईतल्या किंवा राज्यभरातल्या, त्यांनी प्रयत्न केला की ते सगळे संघटित होतील, परंतु त्यांना असं कणखर नेतृत्व मिळालं नाही आणि त्यामुळे तो प्रश्न पुन्हा एकदा थंड बस्त्यात
सर, ये सिर्फ बीएमसी की बात।
नाही, म्हणूनच मग आम्ही जाऊन विचारूच ना, निवडणूक आयोगाला विचारू की तुम्ही 5 वर्ष काय करता?
गेला.
निवडणूक आयोगाला असं काय काम असतं? निवडणुकीचा आयुक्त जो कोण असतो, बरोबर आहे, तो तर 5 वर्ष तिकडेच असतो ना, मग तो काय करतो? यांना 5 वर्षामध्ये यंत्रणा उभी करता येत नाही का? आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही बोजा टाकताय या लोकांवरती, ही कुठची पद्धत? तुम्हाला माणसं नाही उभी करतायत? बरं, ही काय पहिली निवडणूक आहे का देशातली? किंवा आता आम्हाला समजतच नाही किती लागणार आहेत लोक आणि काय लागणार आहेत लोक. इतक्या निवडणुका झाल्या, तुम्हाला किती माणसं लागतात, कशाला माणसं लागतात, केव्हा माणसं लागतात, सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि कडक कारवाई केली जाईल. खरे, मला असं वाटतं निवडणूक आयोगावरती कडक कारवाई केली पाहिजे. 5 वर्ष झोपा काढता आणि निवडणुकीच्या तोंडावरती जागे होता, आणि ते काम काय असतं ना?
सर, ये केवल मुंबई में नहीं लेकिन महाराष्ट्र भर में जितने भी शिक्षक हैं, स्कूल्स हैं सरकारी, उन्हें ये पत्र गया हुआ है।
सर, उद्या सर.
तो मुंबई में जिस तरीके से आज आपके पास शिक्षक आए थे।
देखिए, ये इलेक्शन कमिश्नर जो है वो सिर्फ मुंबई के लिए नहीं है, महाराष्ट्र के लिए है. तो बात तो महाराष्ट्र की हो. मेरे हाथ में अभी जो पर्ची आई है वो मुंबई की है, लेकिन बाकी जगहों से भी वहाँ पे जो शिक्षक है उनको भी यही नोटिस की गई होगी.
तो सारी चीज़ों के बारे में बात होगी.
काही शाळेच्या
इसी तरह.
सर
शिक्षकांवर FIR देखील झाल्याचं अशी पण माहिती आहे.
चेक करून मी सांगेन. माझ्यापर्यंत ते आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी काही आत्ता त्याच्यावरती बोलू शकत नाही.
राज साहब, एक मसला जो है चुनाव का है, क्या आप भी इन चुनाव में एनडीए में शामिल होने वाले, ऐसी कुछ चर्चा, ये क्या सही है?
सर उद्या
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती हां आलायत म्हणून विचारायचं नाही,
सर एक महत्त्वाचा मुद्दा उद्याच होणार आहे, महाराष्ट्राचा आहे म्हणून विचारते की विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आरक्षणाच्या संदर्भात 2 दिवसीय.
त्यांनी काही होणार नाही. हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत.
मग समजा जर
हे सगळं झुलवलं जातंय, भुलवलं जातंय, बरं का? यातनं हाताला काही लागणार नाही. मी त्या दिवशी त्यांच्या समोरच जाऊन सांगितलं होतं ना की होणार नाही म्हणून, बरोबर की नाही?
बरोबर.
ठीक आहे,
सर, आशिष शेलार भेटून गेले आज.
धन्यवाद.